नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये लहान मुलांना, यंग जनरेशनला, तेवढंच कशाला अगदी मोठ्यांना सुद्धा आवडणारी अशी एक डिश आपण बनवणार आहोत. इंडियन स्ट्रीट फूड म्हणून ज्याला ओळखलं जातं किंवा चायनीज पकोडे किंवा कोबीचे मंचुरियन. तर आज आपण कोबीचे मंचुरियन करणार आहोत. गाड्यावर अगदी 20 रुपयाला प्लेट मिळते, हो की नाही? तर तशीच प्लेट भरपूर असे मंचुरियन आपण घरी बनवणार आहोत. घरी केले की भरपूरही होतात आणि अगदी मनसोक्त खाता येतात. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण कोबीचे मंचुरियन करतोय. बाजारातून कोबी आणला, नंतर तो स्वच्छ धुवून घेतलाय आणि चॉपरमध्ये बारीक क्रश करून घेतलाय. बघा, चॉपरमध्ये करा किंवा किसून घेतला बारीक तरी हरकत नाही. आता त्यामध्ये आपल्याला काय काय घालायचं आहे, तर एक सिक्रेट पदार्थ घालायचा की ज्यामुळे कुरकुरीत राहणार आहेत आपले मंचुरियन. अर्धा कप इथे पोहे घेतलेले आहेत. आपले जाड पोहे असतात ना, आपण कांद्या पोहेला वापरतो ते हे पोहे आहेत, ते आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. 3 टेबलस्पून एवढा मैदा आहे, 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर आहे. जर तुम्ही पोहे घालणार नसलात तर कॉर्नफ्लॉवर अजून 1 चमचा वाढवू शकता, म्हणजे 3 चमचे करू शकता. 1 टेबलस्पून एवढं बॅडगी मिरचीचं तिखट घेतलंय, रंगाला त्यामुळे रंग छान येणार पण तिखटपणाला कमी. अर्धा टीस्पून काळे मिरीची पूड घेतलेली आहे. 1 टीस्पून आलं लसूण पेस्ट, 4 मिरच्या हिरव्या मिरच्या बारीक क्रश करून घेतलेल्या आहेत. मिरचीचं प्रमाण आपल्या घरच्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. 1 टीस्पून एवढा सोया सॉस घेतला आहे. 1 टेबलस्पून टोमॅटो सॉस. इथे रेड फूड कलर घेतला आहे, त्यामुळे मंचुरियनला कलर छान येणार आहे. पण जर तुम्हाला कलर वापरायचा नसेल तर तुम्ही घालू नका, कलर वापरणं ऑप्शनल आहे. चवीनुसार मीठ घालायचे. एवढ्याच साहित्यामध्ये आपले सुंदर असे कुरकुरीत अप्रतिम कोबीचे मंचुरियन तयार होणार आहेत. चॉपरमधनं बारीक केलेला कोबी आहे. आपण आता बाउलमध्ये सगळं मिश्रण एकत्र करून घेऊया. आपण जे पोहे घेतले होते अर्धी वाटी, ते मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलेले आहेत. मैदा घालूया, कॉर्नफ्लॉवर, लाल तिखट, मिरपूड, आलं लसूण पेस्ट, हिरव्या मिरचीचा ठेचा, सोया सॉस, टोमॅटो सॉस, मीठ घालूया. हा फूड कलर घालतेय मी, लाल रंग. आता चांगला हाताने मिक्स करून घेणार आहे. जरूर पडली तर आपण पाण्याचा वापर करणार आहोत. कोबीचं पाणी आपण पिळून काढलेलं नाहीये. आत्ता बघा, पाण्याचा वापर न करता पण चांगलं बाइंडिंग झालंय, पण तरी थोडं पाणी लागणार आहे. आपण कोबीवर मीठ घातलंय की नाही, त्यामुळे कोबीला पाणी सुटेल, त्यामुळे खूप जास्त पाणी घालायचं नाही. थोडंसं पाणी घालून आपण ठेवून देऊया एक 5 मिनिटं आणि मग बघूया, लागलं तर अजून पाणी घालायचं. बघू शकता आपला गोळा छान झालाय. आपण अगदी 2 ते 3 टेबलस्पून एवढंच पाणी घातलंय. मिठामुळे कोबीला पाणी सुटतं, त्यामुळे एकदम पाणी घालायचं नाही. कढईत तेल तापायला ठेवलंय. तेल तापेपर्यंत एक 5 मिनिटं आपण झाकून ठेवूया. आपला कोबी मंचुरियनचा गोळा बघा छान तयार झालाय. आता आपण छोटे छोटे पकोडे यामध्ये सोडूया. मोठा गॅस ठेवून तळायचं नाहीये आपल्याला, लो टू मीडियम फ्लेम ठेवायची आणि तळायचं, म्हणजे ते कुरकुरीत होतात. काय सुंदर रंग आलाय बघा. हलवून हलवून तळायची म्हणजे ती कुरकुरीत छान होतात. मस्त झालेत बघा, रंग बघा काय सुंदर आलाय आणि चवही अप्रतिम.
आता याच पद्धतीने आपण बाकीचेही कोबी मंचुरियन तयार करून घेऊया. आपले कुरकुरीत टेस्टी कोबीचे मंचुरियन करून तयार झालेत. तुम्हाला आवाज दाखवू का? इतके सुंदर कुरकुरीत झालेत. ऐका, येतोय का आवाज ऐकायला? मस्त कुरकुरीत झालेले आहेत मंचुरियन. आणि त्या मंचुरियन बरोबर खाण्यासाठी आपण इथे टोमॅटो सॉस आणि शेजवान चटणी असं दोन्ही दिलेलं आहे. जे ज्याला आवडत असेल त्याप्रमाणे त्याने खावं, पण हे दोन्ही सुंदर लागतं त्याच्याबरोबर. कोबीची भाजी खायला नाक मुरडणारे कोबी मंचुरियन मात्र अगदी पटापट संपवतात बरं का. तुम्ही या पद्धतीने कोबी मंचुरियन करून बघा आणि मला नक्की कमेंट द्या. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असला तर सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा. अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असलात, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्याच वेळेस शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. पुन्हा आपण नवीन अशा छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.